हाय एव्हरीवन, आज आपण माझ्या बाल्कनीमधनं जे आपण मायाळूची भाजी काढली होती ना, त्याची आपण भाजी बनवणार आहोत. आयुर्वेदिक अशी ही भाजी आहे, तुम्ही नक्की लावा आणि तुम्हाला मार्केटमध्ये भेटली ना बाजारामध्ये तर घेऊन या आणि नक्की बनवून खा. ज्यांना रक्तमध्ये उष्णतेचा त्रास आहे ना ते हप्त्यातनं 2 वेळ खाऊ शकतात. खूप छान असते ही भाजी. हे पहा, मी ना त्याचे देठ होते ना ते कापून घेतलेत आणि ही भाजी पण कापून घेतलेली आहे. आणि मी ना टेरेसवरनं हे एक माझे किचन गार्डन आहे ना टेरेसवरती, तिथनं मी पानं पण आणलेत आपले ह्याचे आळूवडी असते ना त्याचे आळूचे पानं. आणि पुदिना पण मी घेतला आहे आणि कारली पण मिळाली मला उन्हाळ्यामुळे, छोटी साईजच छोटी आहे पहिली त्याची आणि उन्हाळ्यामुळे जरा कमी येत आहे. ही पहा, मी भाजी चिरून घेतली आहे. आता आपण भाजीसाठी जे लागते ना साहित्य ते घेऊयात. त्यासाठी आपण लसूण घेतलेला आहे, 7-8 पाकळ्या लसूण घ्यायचा आणि एक कांदा हा आपण चिरून घेतला आहे. आता आपण याची भाजी करायला घेऊयात. चला तर मग गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल घेऊ आपण. मी एक पळी असते ना त्याला पण कमी तेल घेतलं आहे. आणि ह्या भाजीमध्ये ते पाणी आहे ना भरपूर प्रमाणात असतं, म्हणून ह्याला पाणी शेवटी टाकायचं, नंतर टाकायचं थोडी शिजत आल्याच्या नंतर. आणि मीठ पण, पाणी टाकायचंच नाही शक्यतो, मीठ नंतर टाकायचं. हे पहा, मी लसूण टाकला आहे तेलामध्ये आणि जिरे पण टाकली आहे. आता आपण कांदा टाकूयात. हे पहा, कांदा मस्तपैकी फ्राय करून घेऊ आणि कांद्याचा कलर चेंज झाला ना त्यानंतर आपण यामध्ये हळद टाकूयात. पहा, मस्त आता सॉफ्ट झाला आहे कांदा. आता आपण ह्यात जे देठ होते ना थोडेसे घेतलेले, कवळीच देठ होती ती, पण ती भाजीच्या अगोदर टाकायची थोडीशी. आणि ही भाजी शिजायला 5 ते 10 मिनटं लागतात. थोडा वेळ ठेवू शकतो आपण झाकण वगैरे ठेवून त्यावरती. चला तर मग आता भाजी घालून घेऊयात. ही बघा किती हिरवीगार भाजी दिसते. तरी मी एक दिवस अगोदर तोडली होती ही आणि दुसऱ्या दिवशी केली आहे, तरी पण पहा किती छान कलर आहे. आता आपण ह्यात मिरची पावडर घालून घेऊ आणि मीठ आहे ना नंतर घालायचं शेवटी भाजी शिजत आल्यावर, कारण भाजीला पाणी सुटतं मिठानी जास्तच, म्हणून आधीच ह्या भाजीमध्ये पाणी असतं. हे पहा, भाजी आता भरपूर शिजत आली आहे बऱ्यापैकी. आता आपण ह्यामध्ये मीठ घालून घेऊ.
तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचे कूट घालून घेऊ 2 चम्मच. भाकरीसोबत एकदम छान लागते ही भाजी. हे पहा, मस्त झाली आता आपली भाजी शिजत आलेली आहे. आणखीन थोडीशी शिजून घेण्यासाठी आपण काय करायचं, ह्यावरती थोडं झाकण ठेवायचं आणि थोडा वेळ ठेवून द्यायची, म्हणजे ती व्यवस्थित शिजल्या जाईल. हे पहा, आता मी झाकण ठेवलं आहे. 5 मिनटं झाले की आपण ते काढून घेऊ. 5 मिनटं झालेली आहेत, आता आपण काढून चेक करू. हे पहा, भाजी शिजलेली आहे आणि या भाजीला गाळ शिजवायची गरज नाही, कारण ही रानभाजी कशी असते तशी आहे. ह्याची टेस्ट तशीच लागते जशा रानभाज्या असतात तशा, आणि भाकरीबरोबर खूप छान लागते. तुम्हीही नक्की ट्राय करा. हे पहा, आपली भाजी तयार झाली आहे. ही पहा, आपली अशी आयुर्वेदिक अशी मायाळूची भाजी तयार. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. खात रहा, मस्त रहा. आणि आमच्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. रेसिपीचे असेच व्हिडिओ मी टाकत राहीन. बाय.